मलकापूरमधील सांडपाणी शाळी नदीत सोडण्यात आलंय. त्यामुळे या नदीचं पाणी दूषित बनलंय. मलकापूर नगरपालिकेनं सांडपाणी नदीत मिसळण्यापासून रोखावा, अन्यथा नगरपालिकेसमोर उग्र आंदोलन करून दूषित पाणी अधिकाऱ्यांना पाजण्याचा इशारा कोपार्डे ग्रामस्थांनी दिलाय. मागणीचं निवेदन मलकापूर नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी विद्या कदम यांच्याकडे सादर करण्यात आलं. मलकापूर शहरातील कचरा, मैला मिश्रित गटारीचं सांडपाणी शाळी नदीत मिसळत आहे. याच नदीतील पाणी कोपार्डे गावासह अन्य 10 गावातील नागरिकांना प्यावं लागतंय. या दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर कोपार्डे ग्रामस्थांनी मलकापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी विद्या कदम यांची भेट घेऊन चर्चा केली. स्वच्छ भारत अभियानात मलकापूर नगरपालिकेनं चांगलं काम केलंय, मात्र हाकेच्या अंतरावर असलेल्या नदीची ही दुरवस्था का, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. दूषित आणि मैलायुक्त पाणी शुद्ध करण्यासाठी नगरपालिकेनं उपाययोजना काय केली, अशी विचारणा ग्रामस्थांनी केली आहे. अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरं न दिल्यानं ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. 4 महिन्याच्या कालावधीत हा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा शाळी नदीचं दूषित पाणी अधिकाऱ्यांना पाजलं जाईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. लवकरच हा प्रश्न निकाली निघेल, असं मुख्याधिकारी विद्या कदम यांनी सांगितलं. यावेळी सरपंच बाळू पाटील, सरपंच उल्हास भोसले, आनंदा चौगुले, सुभाष घागरे, सुनील चौगुले, अनिल चौगुले, गुंडा पाटील, के.जी. मोरे, शामराव मोरे, रामचंद्र चौगुले उपस्थित होते.